श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आपल्याला बरेच वेळा उद्योगधंद्यामध्ये, त्याचप्रमाणे नोकरी असो, घर कुटुंब असतो असो, प्रत्येक ठिकाणी आपल्याला यश येतच असं नाही. आता तुम्ही म्हणत आहे घरामध्ये यश कसं, तर पहा, प्रत्येकाचं कुटुंब असतं, कुटुंबामध्ये त्याचा स्वतःचा परपंच असतो, त्याचप्रमाणे मुलं बाळांचं शिक्षण असतं, मुलं संतती प्राप्तीचं सुख असतं किंवा अनेक अशा अडचणी असतात. तर प्रत्येक गोष्टीमध्ये त्याच्या मनाप्रमाणेच होईल असं असं नसतं. तर हे जर तुमच्या बाबतीत घडत नसेल, तुम्हाला जर समाजामध्ये घरामध्ये मान सन्मान भेटत नसेल, प्रत्येक वेळेस तुमची नाचक्की होत असेल, तुम्हाला कामात, उद्योग व्यवसायामध्ये जर प्रगती तुम्हाला साधत नसेल किंवा बरेच वर्ष झाले काम करताय, उद्योग करताय, पण त्यामध्ये यशच भेटत नसेल, इन्क्रीमेंट येते त्यावेळेस अगदी नोकरी जाते किंवा आपण म्हणतो ना भरलेला ताट आपल्या समोर येणार असतं त्याच वेळेस आपल्या बाबतीत काहीतरी वेगळाच इन्सिडेंट घडतं किंवा आपल्यावरती प्रत्येक वेळेस काही ना काही वेगवेगळी संकट येतात. उद्योग व्यवसाय खूप जोमाने चालू केला आहे, खूप कष्टही करताय, अगदी रात्रीचा दिवस दिवसाची रात्रही करताय, पण हवं तितकं यश तुम्हाला तुमच्या उद्योगधंद्यात म्हणा किंवा नोकरी व्यवसायात, घरपरपंचामध्ये भेटत नाहीये. तुम्हाला हवा असणारा जोडीदार, पार्टनर तुम्हाला भेटत नाहीये किंवा जे कोणी तुमचा पार्टनर आहे त्याला तुम्ही बऱ्याच वेळा भरपूर वेळा समजून घेण्याचाही प्रयत्न करताय, पण तरीही तुमच्या परपंचामध्ये सारखे कलह होत राहतात, कंटिन्यू काही ना काही खटके उडत राहतात, अगदी तुमचा संसार तुटण्याच्या मार्गावरती आलाय. बहुतेक वेळा तर असं होतं, घरातील मुलं बाळं असतात, त्यांचं अगदी लग्नाचं वय होऊन जातं, अगदी पस्तीस चाळीस वय होतं, तरीही मुलाबाळांची लग्न जमत नाहीत किंवा जमलेले लग्न सुद्धा टिकणं मुश्किल असतं. ज्यांची लग्न जमली, सर्व काही व्यवस्थित आहे, त्यांना मुलबाळ होत नाही. तर ह्या अशा बऱ्याचशा समस्यांना जर तुम्ही कंटिन्यू सामोरे जात असाल <coughs> सॉरी, तर निश्चित आज जो उपाय सांगणार आहे हा उपाय करा. या उपायामुळे काय होणार आहे, तुमच्या जीवनातील या सर्व समस्यांवरती एक रामबाण असा इलाज होणार आहे. आता पहा, तुम्ही म्हणा ताई इलाज कसा गं, तर इलाज म्हणा, उपाय म्हणा किंवा तोडगा म्हणा किंवा सेवा म्हटलं तरीही हरकत नाही. फक्त आणि फक्त हे जर उपाय यापैकी एक जरी तुम्ही उपाय केला तरीही तुम्हाला खूप छान असा इफेक्ट वाटेल किंवा परिणाम होताना दिसेल. उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती निश्चित तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता, घरातील कोणीही हा उपाय करू शकता. पण आता जे कोणी व्हिडिओ पाहतात निश्चितच ऐंशी पंच्याऐंशी टक्के किंवा अगदी नव्याण्णव टक्के किंवा पंच्याण्णव टक्के जरी म्हटलं तरी स्वामी भक्तच असणार आहेत. किंवा तुम्ही जरी स्वामी भक्त नसाल, ज्या कोणत्या देवाला मानत असाल, निश्चित कुलदेवी आणि कुलदेवतेला सर्वच जण मानता. तसेच स्वामी आईंना मार मानणारे सुद्धा भरपूर जण आहेत. आणि निश्चितच स्वामी आईंना ज्यावेळेस तुम्ही मानाल त्यावेळेस तुम्हाला इतकी छान प्रचिती येईल की मी तुम्हाला सांगणं म्हणजे काहीच नाही. तुम्ही स्वतः अनुभव घेऊन पहा. तर तुमच्या देवघरात ज्या कोणत्या देवतेचा फोटो असेल, ज्या कोणत्या गुरूंना तुम्ही मानत असाल, ज्या कोणत्या गुरूंचा फोटो असेल, तर फक्त आणि फक्त तुम्हाला त्या फोटोच्या समोर स्वच्छ आसन टाकून स्वच्छ हातपाय धुवून बसायचं आहे. या उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सांगते. यासाठी तुम्हाला लागणार आहे शुद्ध मध. मध म्हणजे हनी, सर्वांना माहिती आहे मध म्हणजे हनी. तर तुम्ही कोणत्याही ब्रँडचं जरी मध घेतलं तरी काही हरकत नाही. डायरेक्ट तुमच्याकडं जे नॅचरल मध, जे हनी नॅचरल भेटते ती जरी असेल तर अतिशय उत्तम. जे कोणतं मध भेटेल ते तुम्हाला घ्यायचं आहे. एक छोटासा पेला किंवा बाऊल जरी म्हटलं तरी चालेल. जर चांदीची वाटी असेल तर उत्तम, चांदीची वाटी नसेल तर स्टीलचाच एखादा बाऊल किंवा एखादी वाटी स्टीलचीच घ्यायची आहे. एकतर चांदी किंवा स्टील ह्या दोनच धातूंमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दुसरं कोणतंही नाही, पितळेचं किंवा पितळ किंवा जे कोणतं बाकीचे धातू असतील, पितळ म्हणा कोणतंही म्हणा, ते लोखंड वगैरे काहीच घ्यायचं नाही. तर एकतर चांदी किंवा स्टीलचं भांडं तुम्हाला घ्यायचं आहे, एकदम छोटंसं. आणि यामध्ये एका चमच्याच्या साह्याने तुम्हाला काय करायचं आहे, एक चमचाभर मध तुम्हाला या बाउलमध्ये ठेवायचा आहे. एकच चमचाभर, जास्त नाही, एक चमचाभर मध तुम्हाला या बाउलमध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची, खोलगटी प्लेट घ्यायची किंवा खोलगटी वाटी जरी घेतली तरी चालेल. त्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि प्रथम एक चौरंग किंवा एखादं आसन मांडायचं, सॉरी एक चौरंग किंवा एखादा पाट मांडायचा आणि त्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, एका साईडला आधी दिवा लावून घ्यायचा, त्यानंतरनं धूप आणि अगरबत्ती असेल तर ती लावून घ्यायची. आणि हे पाण्याने भरलेले जे भांडं आहे, एकदम थोडंसं पाणी, सॉरी एकदम थोडंसं पाणी घ्यायचं, ते पाण्याने भरलेली ती प्लेट ठेवायची आणि त्यामध्ये त्यामध्ये तुम्हाला हा जो मधाचा बाऊल आहे, जो मधाचं जे तुम्ही पात्र घेतलेलं आहे, भांडं घेतलेलं आहे, ते भांडं त्या पाण्यामध्ये ठेवायचं. त्या पाण्यामध्ये ठेवायचं आणि त्यानंतरनं तुम्हाला मी सांगतेय त्याप्रमाणे तुम्हाला बोलायचं आहे. या मधाकडे पाहायचं, ते वाटीमध्ये असंच ठेवायचं, मधाकडे पाहायचं आणि मधाकडे पाहून तुमची जी कोणती इच्छा आहे किंवा तुम्हाला जी कोणती समस्या आहे ती समस्या तुमची दूर झालेली आहे, ती इच्छा तुमची पूर्ण झाली आहे, असं पॉझिटिव्ह अफर्मेशन तुम्हाला या मधाला द्यायची आहे. अशी पॉझिटिव्ह अफर्मेशन. आता पहा, आता हे मध आहे, राईट ना, हे मध आहे, या मधाकडे पाहायचं आणि समजा आता माझी घराची इच्छा आहे तर मी काय बोलणार आहे, माझी घराची इच्छा पूर्ण झालेली आहे, thank you ब्रह्मांड, माझी घराची इच्छा पूर्ण झालेली आहे, thank you ब्रह्मांड, असं तुम्हाला एकवीस वेळा या मधाकडे पाहून बोलायचं आहे. हे बोलून एकवीस वेळा झाल्याच्या नंतर ही मधाची बाऊल अशीच तुमच्या देवघरामध्ये त्या पाटावरती चोवीस तास ठेवायची आहे.
हा उपाय आठवड्यातील कोणत्याही वारी जरी केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. सलग तुम्हाला हा उपाय एकवीस दिवस सलग करायचा आहे, न चुकता एकही दिवस. आता जरी तुम्हाला पिरियड आली, सुतक आलं, विटाळ आलं, तर घरातील इतर कुणी जरी हा उपाय केला तरीही चालेल. कुणाकडनं जरी म्हणजे घरातीलच कुणाकडनं जरी करून घेतला तरी चालेल, किंवा तुम्ही हे करू शकता. जर स्किप जर झाला तर नव्याने तुम्हाला या उपायाला सुरुवात करावी लागेल. म्हणजे तुमचा मासिक दिवसाचे पाच दिवस संपले की त्यानंतर सहाव्या सातव्या दिवसापासून तुम्ही नव्याने ह्या उपायाला सुरुवात केली तरीही चालेल, परंतु एकवीस दिवस सातत्याने हा उपाय करायचा आहे. मग आता समजा तुम्ही नऊ वाजता करताय, आज समजा गुरुवार आहे किंवा शुक्रवार आहे, शुक्रवार तुम्ही हा उपाय नऊ वाजता करताय, सकाळच्या नऊ वाजता, तर दुसऱ्या दिवशी सुद्धा तुम्हाला नऊ वाजताच हा उपाय करायचा आहे. सातत्याने एकवीस दिवस बरोबर नऊ वाजताच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. काय करायचं, त्या ही जी मधाची बाऊल आहे ज्यामध्ये मध आहे, बरोबर ना, ज्यामध्ये मध आहे, तर ह्या मधावरती या मधावरती तुम्ही याला पॉझिटिव्ह अफर्मेशन दिल्याच्या नंतर ना रात्री म्हणजे समजा मी शुक्रवारी संध्याकाळी उपाय केलाय आणि मधाला सॉरी संध्याकाळी केलाय किंवा सकाळी केलाय नऊ वाजता किंवा संध्याकाळी केलाय, पॉझिटिव्ह अफर्मेशन दिल्याच्या नंतर याच्यावरती एक प्लेट ठेवायची झाकण म्हणून, आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी त्याच टायमिंगला ती प्लेट काढायची आणि यामधील जे मध आहे ते मध त्यामध्ये थोडंसं पिण्याचं पाणी टाकायचं आणि हे मध हलवायचं आणि हे पाणी पूर्ण तुम्ही पिऊन घ्यायचं, पूर्ण पाणी पिऊन घ्यायचं. पुन्हा हे जे भांडं आहे स्वच्छ धुवायचं आणि ते जे पाणी खाली ठेवलेलं होतं, ह्या पेल्याच्या खाली जे पाणी ठेवलेलं होतं हे तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून द्या किंवा एखाद्या झाडाला टाका, एखाद्या कुंडीमध्ये टाका, असं टाकायचं. पुन्हा तीही प्लेट धुवायची आणि पुन्हा त्या प्लेट प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यावरती पुन्हा दुसरं बाउल घ्या किंवा हे बाउल व्यवस्थित कोरडं करून घ्यायचं. पुन्हा यामध्ये मध ठेवायचं आणि हे मध पुन्हा चोवीस तास तुम्हाला देवघराच्या समोर ठेवायचं. देवघराच्या समोर ठेवल्याच्या नंतर पुन्हा तुमची जी इच्छा आहे ती पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन एकवीस वेळा इच्छा बोलायची. इच्छा बोलून झाली की पुन्हा चोवीस याच्यावरती झाकण ठेवायचं. दुसऱ्या दिवशी बरोबर चोवीस तास ज्या टायमिंगला होतील त्या टायमिंगला झाकण काढायचं, पुन्हा पिण्याचं पाणी थोडंसं ॲड करायचं आणि हे पाणी स्वतः पियाय प्यायचं आहे. असं कंटिन्यू तुम्हाला एकवीस दिवस करायचं आहे. एकवीस दिवसामध्ये तुम्हाला इतके पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह वेव्स यायला सुरुवात होईल किंवा इतकं छान तुमच्या उद्योग व्यवसाय असो, घर असो, परिवार असो, संसार असो, त्यामध्ये बदल होताना दिसतील की तुम्ही स्वतः कमेंट्समध्ये सांगाल की ताई खरंच हा उपाय खूप प्रभावी आहे. खरंच तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये वाढ होताना दिसेल, तुमच्या घरातील वातावरण सुद्धा सुधारताना दिसेल. हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय जर सांगायचं म्हटलं तर दुसऱ्या उपायासाठी सुद्धा तुम्हाला मधच लागणार आहे. दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला मधच घ्यायचं आहे. आता मध काय करायचं पहा. आता आपण भरपूर जण सूर्याला अर्घ्य, सकाळ सकाळ सूर्याला अर्घ्य देत असतो. तर सूर्याला अर्घ्य देताना काय करायचं, जे तुम्ही कलश भरून किंवा तांब्या भरून जे पाणी घेता त्या पाण्यामध्ये एक चमचाभर मध टाकायचं आहे. एक चमचाभर मध टाकायचं, हे पाणी हलवायचं, हे पाणी व्यवस्थित हलवायचं आणि हे पाणी सूर्याला अर्घ्य द्यायचं नाही, तर हे पाणी काय करायचं, ज्या प्रकारे तुम्ही सूर्याला अर्घ्य देतात त्याचप्रमाणे हे पाणी तुमच्या घराच्या अवतीभोवती जिथे कुठे वाहतं पाणी असेल, जिथे कुठे वाहतं पाणी असेल ह्या वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, हे जे पाणी आहे हे अर्घ्य ज्या पद्धतीने देतो त्या पद्धतीने नेऊन ओतायचं आहे. ओतताना तुम्हाला तुमची जी इच्छा आहे ती पॉझिटिव्हली पूर्ण झालेली आहे, तुमचा उद्योग व्यवसाय खूप छान प्रकारे चालत आहे असं बोलायचं आहे. आणि बोलताना बोलून झालं आता समजा माझी घराची इच्छा आहे तर मी काय बोलणार, माझी घर घेण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे, मला खूप सुंदर असं घर घर भेटलेलं आहे, thank you ब्रह्मांड असं बोलायचं. असं एकवीस वेळा माझी घर घेण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे, thank you ब्रह्मांड, माझी घर घेण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे, thank you ब्रह्मांड, असं हळूहळू पाणी ओतत ओतत एकवीस वेळा तुम्हाला अशा पद्धतीने ब्रह्मांडाला thank you बोलायचं आहे आणि इच्छा पूर्ण झाली असं तुम्हाला बोलायचं आहे. हा झाला दुसरा उपाय. या पद्धतीने तुम्हाला जो उपाय करणं शक्य आहे तो उपाय तुम्ही करू शकता. त्यानंतरचा एक उपाय सांगते पहा. आता त्यानंतरचा उपाय काय आहे तर मधाचाच उपाय आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एका बाउलमध्ये चांदीची बाउल घ्या किंवा स्टीलची, जे पहिल्या पहिल्या उपायाला सांगितलं त्या पद्धतीने बाउल घ्या, त्यामध्ये तुम्हाला मध ठेवायचं. सेम ज्या पद्धतीने सांगितलं पहिल्या उपायाला त्याच पद्धतीने तुम्हाला काय करायचं, मध घ्यायचं. हे मध मधाची बाउल एका पाण्याच्या बाउलमध्ये ठेवायची आणि ती मधाची बाउल ठेवायची आणि पॉझिटिव्ह वेव्स, पॉझिटिव्ह अफर्मेशन तुम्हाला या मधाला द्यायचे आहेत. आणि दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस तुम्ही कोणत्याही डीलसाठी, कामासाठी ज्यावेळेस जाणार आहात त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, या बाउलमधील जे काही मध आहे चमच्याभर ते पूर्णपणे खायचं आहे. तुम्ही एकटे खाऊ शकता, तुमच्या घरातील जे कोणी आहे प्रत्येकाला थोडं थोडं चाटण जरी दिलं तरीही चालेल. यामुळे सुद्धा तुमच्या रस्त्यातील सर्व काटे, सर्व समस्या दूर होताना तुम्हाला दिसेल, तुमचे उद्योग व्यवसाय सुरळीत चालताना दिसेल, तुमच्या समाजामध्ये मान सन्मान इज्जत वाढताना दिसेल, तुमच्या घरातील आजारपण दूर होताना दिसेल. त्याचप्रमाणे तुमच्या घरातील जे काही कलहाचं वातावरण होतं ते सुद्धा निश्चित दूर होताना दिसेल. मुलं वाईट मार्गाला लागलेले आहेत, वाईट व्यसनाच्या अधीन जात आहेत किंवा मुलं ऐकतच ऐकतच नाहीत, उलट बोलत आहेत किंवा त्यांचं लग्न कार्य होत नाही, तर त्या मुलांना विशेष करून हे चाटण द्या. हा उपाय, हा चाटणाचा उपाय तुम्ही आठवड्यातून फक्त एक दिवस करायचा आहे. कोणत्याही दिवशी करा, गुरुवारी करा, मंगळवारी करा किंवा शुक्रवारी करा, कोणत्याही दिवशी तुम्ही हा चाटणाचा उपाय करू शकता. हा उपाय फक्त आठवड्यातून एकच दिवस करायचा आहे आणि महिन्यातून चार वेळा. फक्त दिवस आणि वेळ एकच असावी. आता समजा गुरुवारी उपाय करता येतं, पुढच्या आठवड्यामध्ये सुद्धा गुरुवारीच करायचा, त्याच्या पुढच्या पण गुरुवारी, चार गुरुवारीच करायचा आणि टायमिंग पण फिक्स ठेवायचा. सकाळी करताय समजा नऊ वाजता तर नऊ वाजताच चारही गुरुवारी नऊ वाजताच टायमिंग ठेवायचा. समजा बुधवारी करताय रात्री आठ वाजता, तर आठ वाजताचाच रात्रीचाच टायमिंग बुधवारचाच ठेवायचा अशा पद्धतीने. आता जागा वगैरे काही बदलली तर चालेल का? तर नाही. हे पहा, जर भाड्याचं घर असेल तर निश्चित माणूस काय होतं, चेंज करतो, पण काही हरकत नाही. चेंज जर करणार असेल पण ते तुमचं स्वतःचंच घर आहे ना, तुम्ही तेथेच राहणार आहे आणि तुमचीच फॅमिली राहणार आहे, मग हे चालतं. परंतु कसं आहे, समजा आज आपण आपल्या घरामध्ये केलात आणि दुसऱ्या दिवशी आपण कुठेतरी पाहुणे गेलेलो आहोत, माहेरी गेलेलो आहोत, एखाद्या मैत्रिणीच्या घरी गेलेलो आहोत दुसऱ्या वीकमध्ये, तर तेथे केला तर चालेल का? तर चालणार नाही. तर तो उपाय तुम्हाला स्वतःच्या घरामध्येच हा उपाय करायचा आहे. तर पाच तीन उपाय सांगितले, तीन उपायामधील तुम्हाला जो उपाय करणं शक्य आहे तो उपाय निश्चित तुम्ही करू शकता. आता तीनही उपाय कोणीही घरातील करू शकतं, अगदी पुरुष महिला कोणीही करू शकतं. आणि हा उपाय पूर्ण झाल्याच्या नंतर, लास्टचा उपाय पूर्ण झाल्याच्या नंतर, तुमची इच्छा पूर्ण झाल्याच्यानंतर फक्त तुम्हाला काय करायचं आहे, एक मध एक मधाची बाटली म्हणा किंवा मधाची छोटीशी बरणी म्हणा, ती घ्यायची आहे आणि एखाद्या गरजूला ती मधाची जी बरणी आहे ती दान करायची आहे. कुणालाही दान करा, कुणालाही, अगदी रस्त्याच्या कडेला जे खेळतात लहान मुलं वगैरे त्यांना दान करा, जे आजी आजोबा बसतात त्यांना दान करा, किंवा अगदी एखाद्या मंदिरामध्ये जरी नेऊन तुम्ही अर्पण जरी केली तरीही चालेल, काही हरकत नाही. या पद्धतीने तुम्हाला शेवटचा उपाय करायचा आहे. तर निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. काही शंका जर असतीलच तर कमेंट्समध्ये विचारत चला. व्हिडिओ कसे वाटतात हेही कमेंट्समध्ये सांगत चला आणि छान छान कमेंट्सही करत चला, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायला मलाही छान वाटतं. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.